आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आहे जालिंदर भोसले आणि आपल्या समोर आहे दोन एकर. हे आहे डांबरीला सुपेपासून फक्त बारा ते तेरा किलोमीटर अंतरावरती ही जमीन आहे दोन एकर. आणि याच क्षेत्रापासून समोर गाव आहे एक किलोमीटर. आणि मोठा पालखी मार्ग बघायला गेलं तर इथून पालखी मार्ग फक्त पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहे. दुसरं म्हणजे सुपे गाव जवळ आहे, आंतरराष्ट्रीय विमानतळ आपल्यापासून काही जवळ अंतरावरती आहे. अगदी जवळ आहे असा विषय नाही, पण अगदी जवळ अंतरावरती आहे. दुसरं म्हणजे मोठी मोठी गावं, हा डांबरी प्रशस्त या ठिकाणची गावं आणि या ठिकाणचा मोठा काही बागायचा भाग या ठिकाणी भरपूर आहे. या दोन एकरामध्ये या शेतीमध्ये फळबागा लावू शकता. दुसरं म्हणजे पोल्ट्री फार्म करू शकता. तुमची शेती ही काळीभोर आहे असं नाही, पण तांबडी आहे, शेती सुंदर आहे, जमीन आहे सुंदर. जर तुम्हाला घ्यायची असेल तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर पंच्याहत्तर सतरा सात बारा आठ बारा या नंबरला कॉल करायचा हक्काने. लवकरात लवकर व्हिजिट मारा आणि आपल्या या दोन एकराचे मालक व्हा. एकशे पन्नासचा फ्रंट आहे आणि जमीन आहे टोटली दोन एकर. इथून आपला समोरचा बांध चालू होतोय. इथून क्षेत्र चालू झालं की सगळं जे क्षेत्र आपलं जी जमीन ओढलेली आहे, जी डेव्हलप केलेली आहे ती सगळी जमीन आपली आहे. टोटल जमीन आहे दोन एकर आणि ही दोन एकर म्हणजे अगदी सुपे गावापासून अगदी जवळ आहे. सुपेपासून आपलं क्षेत्र फक्त तेरा किलोमीटर अंतरावरती क्षेत्र आहे. जमीन जिरायत आहे, पण अशा डांबरीच्या जमिनी भविष्यामध्ये मिळणं इम्पॉसिबल आहे. समोर आपलं गाव आहे, गावाच्या एकदम नजीक आपण आहोत. म्हणजे तुमची आयुष्यभराची कष्टाची घामाची सेव्हिंग केलेली रक्कम तुम्ही या ठिकाणी लावू शकता. आणि माती पाहू शकता, माती अशा प्रकारची माती आहे, तांबडी माती आहे. आणि तुमच्यासमोर जेवढं ओढलंय तेवढं एकर आहे. याच्या बॅकसाईडला पाहिलं तर तुम्हाला त्याच्या बॅकसाईडला पण अजून क्षेत्र आपलं शिल्लक आहे. तुम्ही अशा जमिनीमध्ये फळबागा वगैरे काय तुम्ही लावू शकता. द्राक्षाच्या बागा आणि मोठ्या फळबागा, मोठं पोल्ट्री फार्म तुम्ही या ठिकाणी करू शकता. म्हणजे आपल्या शेजारी लोकवस्ती पण आहे.